शुभ संध्याकाळ. देवाची वात उदबत्ती लावायची झाली मस्तपैकी. तुळशीला उदबत्ती लावली आणि झिमझिम पाऊस यायला लागलाय. इकडे देवाची पण वात उदबत्ती झाली आणि झिमझिम पाऊस यायला लागलाय. हो का, अंधार पडलाय म्हणजे सात साडेसात वाजले आणि चक्क पाऊस यायला लागलाय. आज बाहेरचं काम चालू होतं, गुरांचं कोंबड्याही डारल्या, दिवस मावळायला लागल्या ना, म्हणजे अंधारच पडलाय. देवाची वात उदबत्ती झाली, चिमचिम पाऊस यायला लागलाय. छान असा आभाळ आले. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. पडायला लागलाय पाऊस का, लईच यायला पाहिजे. अंधार पण पडला. कुत्र्यांची मिठी. कुठं बसू कुठं बसू आणि की कुठं गेलं तिथं डायरेक्ट देवाचं घरच गाठतं, देवाच्या घरातच घुसून बसतं बाप. अण्णा जेव्हा बसला काय
हम्म.
राहू द्या आता मी थकते. सरपणाचं वज घरात आणू काय
बघून काय आता खोकं तर राहिलंय तिकडे,
काय माहिती. हा
तव्यावर ठेवली.
खोकं राहिलं तिकडेच.
कुठं दादा लय लवकर जेव्हा बसला. ह्याने सकाळी काय केलं माहितीये का, नुसतं कालवण घेऊन गेला आणि चपात नेलीच नाही.
त्यांनी लय वेगळ्या जातीची तिकडे.
ही अशी असते ती. डबा भरून द्यायला तर तू बारीक आहे का दादा, नववीला गेलाय आता, ध्यानात कसं नाही.
अगं भाजी गरम होती आणि ते थाळी आहे ना, थाळी त्या डब्यावर ठेवलेली होती.
हम्म हम्म हम्म
भाजी भरली तर थाळी डबा ठेवला आणि भरून गेलो. माझ्या काय लक्षात आहे?
हम्म.
शिजलंय का पण बेसन?
काय मी चटणी
आमच्यात आज चालल्या थपे वड्या.
करायचं काहीतरी.
दादा म्हणला मी चपाती खातो सकाळची, त्याला चपाती लय आवडते. भाकरी करायच्यात अजून. कालवण झाले, थापून ठेवा ते मी ही करते कापती सरपणाचं वज घरात आणून. झिमझिम पाऊस येतोय पण चांगला आभाळ आले. मला वाटतंय यावं थोडाफार आभाळ म्हणजे मकला पण वाईट बरं होईल.
हम्म. येईन की त्याला काय झाली यायला
हम्म हम्म
धडा वाच.
तावतय.
काय करायचं, इकडं बस, अंधार धरू नको. हा काय तिथं बस.
मी धडा वाचणार, तू लक्ष द्यायचं आणि तिथे का नाही
हा हा
जंगडे मॅडम टोला सांगितला
सही करायची.
कसली?
हे जे
एक तास वाचलंय का नाही?
म्हणजे समज मी का नाही एक
हम्म.
रेशमा बघ ते कसलं झालंय ती बेसन.
धडा वाचणार. मम्मी, मी एक धडा वाचणार आणि मी वाचलंय का म्हणजे मी वाचला असणार, मी मी जर वाचला असणार तर तू का नाही तिथं
बर बर औ हा खाली बस. हा हम्म हम्म
दे
सही करायची वही.
बर चालतंय.
आजे
तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आज आमच्यात मस्तपैकी भाजी. सगळ्यांना थापे वड्या कोणाकोणाला आवडते त्यांनी सांगा.
हे मान धर देते नको जास्त वाट
ठेव की भाजलीच नाही.
आळूच्या वड्या, थापे वड्या
वाचू का
अशा चालल्यात आमच्या.
आता आळू लावली की पण त्या आळूला पाणी देताय का तुम्ही?
मग काय रोज होतोय की, आता पण ओतलंय हो का.
मम्मी? मी वाचते, तू तिथं सही कर. मी आहे
आणि छान अशा
आता वाचायची गरजच नाही, टिपकाय
काही दोन
दे किती दात तिकडं
लागलेलं.
कशाला?
दुचाकी म्हटलं तर माझा जन्म सोळाशे
किती रांना
गरम आहे खाणं.
नऊ नव्याण्णवच्या दशकाच्या रशियामध्ये सातशे जर्मन सैन्याने उदबत्ती लावली म्हणून
हो का, असं सगळं छान थापून घ्यायचं आणि नंतर ना मग ते असं चाकूनी कापून घ्यायचं आणि छोट्या छोट्या चौकोन करायचा कापण्यांसारखा. तर असो, कसा वाटला हे संध्याकाळचा व्हिडिओ सांगा आणि भाजी पण कशी वाटली सांगा. येते झिमझिम पाऊस, यारवाई स्वयंपाक करायला लागतो, परत लाईट ही जाते, त्यामुळे भीती वाटते.
पेरलेला साखरेची पुतळी बसवली आणि बसवली पण मला.